सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिवसेनेचे संपर्क प्रमुख गणेश कदम यांच्या निवासस्थानी आज राज्याचे गृहराज्यमंत्री योगेश रामदासजी कदम यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी समस्त कदम परिवाराच्या वतीने ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीने योगेश कदम यांचं जंगी असं स्वागत करण्यात आलेलं आहे. यावेळी गणेश कदम यांच्या परिवारातील महिलांनी मंत्री महोदय गणेश कदम यांना क्रेनच्या साहाय्यानं भव्य दिव्य पुष्पहार घातला. तसेच कदम परिवाराच्या वतीने शाल, श्रीफळ आणि प्रभू रामचंद्रांची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. यानंतर स्नेहभोजनाचा सोहळा संपन्न झाला. यावेळी उपस्थित माजी खासदार हेमंत गोडसे तसेच shivsena छत्रपती युवा सेना, छत्रपती फाउंडेशन, श्री इच्छापूर्ती गणेश मंदिर देवस्थानाचे सर्व पदाधिकारी, गणेश कदम समर्थक यांच्या वतीने योगेश कदम यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी योगेश कदम यांनी गणेश कदम यांच्या एकूण कार्याबद्दल कौतुक करताना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नाही, गणेश कदम हे शिवसेनेमध्ये गेले अनेक वर्ष कार्यरत आहेत. सन्माननीय रामदासभाईंसोबत त्यांनी अनेक वर्ष काम केलं आहे. आज नाशिकमध्ये मंत्रिपद स्वीकारल्याच्या नंतर पहिल्यांदा माझं येणं होतं आहे. त्यांचा आग्रह होता की मी त्यांच्या घरी यावं, तर त्यांचा हट्ट पुरवण्यासाठी मी आज आलो आहे त्यांच्या सर्व कुटुंबियांची भेट घ्यायला. आणि नक्कीच रामदासभाईंसोबत त्यांनी अनेक वर्ष काम केलं म्हटल्यानंतर तळागाळाला जोडलेला कार्यकर्ता आहे. आणि आज मंत्रिपदाच्या माध्यमातून अशा आपल्या मजबूत असलेल्या कार्यकर्त्यांना त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची आमची जबाबदारी असते. आणि म्हणून मला वाटतं आज त्यांच्या संबंध कुटुंबियाची सदिच्छा भेट घेत असताना माझ्या मनामध्ये देखील आनंद आहे. आणि गणेशजींना तर शुभेच्छा देतोयच, त्यांच्या अखंड कुटुंबियांना सर्व मनापासून मी या शुभेच्छा दिल्या आहेत. आणि नक्कीच त्यांची राजकीय वाटचाल ही अशीच उत्तरोत्तर चालत राहो, त्यांना अजून उच्च पद मिळत राहो एवढीच प्रार्थना.
तसेच यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख गणेश कदम यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले आहे.
शिवसेनेचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय रामदासभाई कदम यांचे सुपुत्र, आमचे लाडके बंधू, राज्याचे लाडके गृहराज्यमंत्री आदरणीय योगेशदादा कदम हे आज नाशिक दौऱ्यावर होते. त्यांच्या या दौऱ्याच्या निमित्ताने नाशिकमध्ये shivsena कार्यालयामध्ये त्यांचा कार्यक्रम होता. त्याचबरोबर पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये त्यांची बैठक होती. विभागीय आयुक्त कार्यालयात बैठक असतानासुद्धा त्यांनी आमच्या कदम परिवाराच्या ठिकाणी सदिच्छा भेट दिली. त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो. खरं तर त्यांच्या या भेटीमुळे आमच्या कदम परिवारामध्ये एक नवचैतन्य या ठिकाणी निर्माण झालं. संपूर्ण कदम परिवारातील लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत, म्हणजे आमचे काका असतील, आमचे भाऊ असतील, आमच्या बहीण असतील, आमच्या काकू असतील, त्याचबरोबर आमचे सर्व नातवंड, मुलं बाळं सर्वच यांनी सर्वांचीच योगेशदादांनी अस्तिवेकपणे विचारपूस केली. लहानांना त्यांनी विचारलं तुमचं शिक्षण काय, कोण काय काय करतं आहे, मोठ्यांना त्यांनी विचारलं तब्येतीची कशी काळजी आहे, तब्येतीची आपण काळजी घेतायत का, किंवा कशा पद्धतीने कोणता व्यवसाय तुम्ही करतायत, अशा प्रत्येक गोष्टीची त्यांनी जी विचारपूस केली त्याबद्दल कदम परिवारामध्ये एक त्यांच्याबद्दल एक वेगळी चर्चा या ठिकाणी निर्माण झाली की आपुलकी कशी असावी, आपलेपणा कसा असावा आणि तो कसा जपावा, हे जर शिकायचं असेल तर योगेशदादाकडून शिकलं पाहिजे. गेल्या त्यांनी भेटी दिल्यानंतर 1.5 तास ते आमच्या कदम परिवारामध्ये सर्वांशी आस्तिकपणे चौकशी करत होते आणि त्याचबरोबर सर्वांची चर्चा करून त्या ठिकाणी जे वातावरण निर्माण झालं ते अतिशय आनंदाचं आणि उल्हासित वातावरण या ठिकाणी ते निर्माण केलं होतं. ते आल्याबद्दल मी माझ्या कदम परिवाराच्या वतीनं, संपूर्ण shivsena पक्षाच्या वतीनं मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
दरम्यान यावेळी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्या स्वागतासाठी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची तसेच गणेश कदम यांच्या समर्थकांची प्रचंड गर्दी झालेली होती. संजय परमार, nashik news, Nashik.